काही दिवसांवरच आलेल्या गणेश उत्सवासाठी श्री गणेश भक्त आता गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. गणेशाच्या मूर्तीसोबतच आता उत्तम देखणे मखर देखील बाजारात विक्रीसाठी आले असून गणेश भक्त खरेदी करताना पाहायला मिळत आहे. मखराचे उत्तम नक्षीदार कारागिरी करणारे पुण्यातील प्रसिद्ध दाहोत्रे आर्ट्सच्या वतीने पर्यावरणपूरक गणपती मखरचे प्रदर्शन व विक्री सिलाई चौक बाजीराव रोडवरील आचार्य आत्रे सभागृह येथे आयोजित करण्यात आले असून यामध्ये वॉटरफॉल, अष्टविनायक, दशावतार, श्रीराम मंदिर, मोरया आसन, बासुरी आसन, राजमहाल, काचमहाल, महादेव, पांडुरंग आदी 300 पेक्षा जास्त प्रकार अनुभवायला मिळत आहे.
नमस्कार, मी यामिनी दाहोत्रे. दाहोत्रे आर्ट्स हे आमच्या फर्मचं नाव आहे. आम्ही गेले 27 वर्षापासून इको फ्रेंडली गणपती मखर हे अगदी सुबकरित्या, रेखीवरित्या बनवत आहोत. आचार्य अत्रे सभागृहामध्ये आम्ही गेले सतत 3 वर्ष झाले एक्झिबिशन लावत आहोत. या मंदिरांची खासियत म्हणजे असे की ते MDFमध्ये आहेत, प्लायमध्ये आहेत, वुडनमध्ये आहेत, PVCमध्ये आहे, फोम शीटमध्ये आहेत आणि त्याची कलाकुसर जी आहे ती मिस्टर आणि दीर हे दोघं मिळून असं युनिट आमचं सुखसागर नगर येथे चालवित आहोत.
गेल्या 27 वर्षांपासून या क्षेत्रात सेवा देणारे संतोष दाहोत्रे व सचिन दाहोत्रे यांनी त्यांच्या छंदाला आता व्यवसायाचे स्वरूप दिले असता पुणेसोबतच राज्य, देश आणि जगातील अनेक ठिकाणी दाहोत्रे आर्ट्सच्या देखणेदार मखरची मागणी असते. या व्यवसायात त्यांना सौ यामिनी दाहोत्रे व राजश्री दाहोत्रे या देखील सहकार्य करत असून येणारी पिढी देखील नवनवीन कल्पना साकारताना दिसून येते. दाहोत्रे आर्ट्स हे आपल्या कलाकुसरीने प्रसिद्ध आहेतच, याबरोबरच यांचे अनेक वैशिष्ट्ये देखील पाहायला मिळतात. ते म्हणजे सर्व डिझाईन युनिक, सुंदर आणि आकर्षक असले तरीही सर्व बजेट फ्रेंडली देखील आहे. स्वतः मॅन्युफॅक्चरर आणि होलसेल डिस्ट्रीब्युटर असल्याने अगदी 500 रुपयापासून ते 15,000 किमतीचे मखर येथे उपलब्ध आहे. यामध्ये दर्जेदार इको फ्रेंडली मटेरियल, वुडन पुठ्ठा, MDF plywood, rubber foam आदी उत्तम साधनांचा वापर केल्यामुळे टिकाऊ देखील आहे.
नमस्कार, माझं नाव राजश्री दाहोत्रे, दाहोत्रे आर्ट्स. तर यावर्षी आमच्याकडे खूप सुंदर आणि आकर्षक मखर आहेत. त्यात यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे वॉटरफॉलमध्ये आमच्याकडे 4 ते 5 प्रकारचे वॉटरफॉल आहेत.
एक सिंहाचा आहे, एक नंदी आहे, अष्टविनायक आहे. तर ते वॉटरफॉल सगळ्यांच्या पसंतीस उतरत आहेत त्याच्या आणि त्याला जास्त डिमांड आहे. तसेच अजून वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे शंकराचा, विठू माऊलीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे मखर आम्ही यावर्षी तयार केलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे काही ना काहीतरी त्याच्यात वैशिष्ट्य असतं आणि ते खूप लोकप्रिय होतात हे मखर. 500 रुपयापासून 15,000 रुपयापर्यंत वेगवेगळ्या रेंजमध्ये सगळ्यांना परवडतील आणि सगळे त्याचा आनंद घेऊ शकतील असे स्वस्त आणि रास्त दरात आपल्याकडे मखर मिळतात. हे प्रदर्शन आपलं 22 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर गणपती स्थापनेपर्यंत आहे. तर जास्तीत जास्त पुणेकरांनी आमच्या प्रदर्शनाला भेट द्या आणि छान छान जी मखरं आहेत त्याचा लाभ घ्या.
त्यामुळे त्वरा करा आणि आजच सिलाई चौक, बाजीराव रोडवरील आचार्य आत्रे सभागृहात येत्या 7 सप्टेंबरपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनाला भेट देऊन आपल्या लाडक्या बाप्पासाठी मखर बुक करा. अधिक माहितीसाठी 9284293670 अथवा 9834671591 या नंबरवर संपर्क करा.
मी रणजित वाघमोडे, मी बारामतीवरून आलो. इथं पुण्यामध्ये बँक ऑफ बडोदामध्ये जॉब करतो. मी आता या ठिकाणी आलो होतो. मी बारामतीला दरवर्षी म्हणजे आजोबांच्या काळापासून आम्ही गणपती बसवतो घरी, जवळजवळ 30-35 वर्ष झाले. आम्ही दरवेळेस मूर्ती जी बसवतो ही वेगळ्या पद्धतीत बसवतो. यावेळेस मूर्ती जी बसवली आहे ती दगडूशेठ बसवलेली आहे. तर ह्या पद्धतीने आम्हाला जे मकर हवं होतं ते आम्ही बाजीराव रोडून जाताना मकरचं दुकान आम्हाला भेटलं, तर आम्ही मकरला व्हिजिट करण्यासाठी आलो. पण दुकानामध्ये आल्यावर तर असं अप्रतिम वाटलं की मकर पाहण्यासाठी पाहिलं तर आम्ही स्वतः कन्फ्यूज झालो कुठल्या घेण्यासाठी वगैरे. पण आम्हाला जे महल आहे सापडलं ते महल आम्ही स्वतः बुक केलेलं आहे. राजमहलात त्याचं नाव आहे. तर राजमहल आम्ही आता यावेळेस बारामतीला बसवणार आहोत. तर माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त व्हिजिट करावी आणि इथलं डेकोरेशन या इथलं मकर असतील त्याला व्हिजिट करून बुक करावी अशी माझी नम्र विनंती.